आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. 21व्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. 21व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना फेरीपर्यंत पंकजा मुंडे यांना 5,23,565 मते मिळालेली आहेत. त्यानंतर बजरंग सोनवणे यांना 4,89,355 मते मिळालेली आहेत. 21व्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना 34,200 अशा विक्रमी मताची आघाडी मिळालेली आहे. पंकजा मुंडे यांची ही आघाडी 20व्या मताच्या तुलनेमध्ये जवळपास डबल आहे. 20व्या फेरीमध्ये 16,482 मतांची आघाडी होती, ती आघाडी आता 34,210 मतांची झालेली आहे. त्यामुळे एकंदरीतच पंकजा मुंडे यांची आघाडी आता प्रत्येक फेरीमध्ये वाढताना दिसत आहे. कारण फेरीच्या पंकजा मुंडे यांच्या मताधिक्याचं किंवा आघाडीचा जर विचार केला तर पंकजा मुंडे या जवळपास 17व्या फेरीपासून आघाडीवर आहेत. 17व्या पंकजा मुंडे या 15व्या फेरीपासून आघाडीवर आहेत. पंकजा मुंडे या 15व्या फेरीमध्ये 3093 मतांनी आघाडीवर होत्या. 16व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे या 12,281 मतांनी आघाडीवर होत्या. 17व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे या 11,344 मतांनी आघाडीवर होत्या. 18व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे या 24,099 मतांनी आघाडीवर होत्या. 19व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे या 24,361 मतांनी आघाडीवर होत्या. तर 16, 1, 19 आणि 20व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे ह्या 16,482 मतांनी आघाडीवर होत्या. तर आता सध्या करंटमध्ये 21व्या फेरीमध्ये पंकजा मुंडे या 34,200 अशा विक्रमी मतांनी आघाडीवर आहेत. परळी, आष्टी आणि माजलगाव या मतदारसंघामध्ये त्यांना आघाडी मिळताना दिसत आहे. एकंदरीतच त्यांची ही विक्रमी आघाडी राहील असंही म्हटलं जात आहे. 22वी फेरी चालू आहे, याचा अपडेट आपण तात्काळ आपल्याला देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत कनेक्ट राहा Maharashtra today news channel.